तर मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ जो आहे तो थोडा युनिक होता. एक Reels बनवायची होती आम्हाला आणि एक Reels मला वाटतं ती 48 सेकंड म्हणजे ऑलमोस्ट 50 सेकंडची ती Reels होती. त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण 1 तास गेलेला आहे. व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच प्रतिभाला जेव्हा मी हग केलं तेव्हा सगळे केस माझ्या तोंडावर लागले, तेव्हाच माझ्या डोक्याची वाट लागली. मला आता व्हिडिओ नाही बनवायचा, पण ठीक आहे, कंटिन्यू करायला गेलो मी. आणि व्हिडिओ थोडासा युनिक, थोडासा वेगळ्या टाईपचा होता, त्याच्यामुळे थोडीशी मेहनत लागली करायला. बघ, असं आहे बघ. हा मी आहे, हा मी येतोय आणि तुला लगेच असं.
स्टार्ट. स्टार्ट.
तर मित्रांनो मी हे हातवारे असे ह्याच्यासाठी दाखवत होतो कारण की एक सीन असा होता की मला म्हणजे मी प्रतिभाला इथे किस करतोय, इथे किस करतोय आणि इथे जेव्हा किस करायचं होतं तेव्हा प्रतिभाला पटकन असं जायचं होतं. पण प्रतिभाचं तेव्हा म्हणजे म्हणजे बोलतात ना, प्रतिभा थोडीशी लाजत होती, त्याच्यामुळे खूप सारे टेक झाले. कारण की मी प्रतिभाला बोललो जेव्हा मी असं इथपर्यंत असेल त्याच्या अगोदर तुला लगेच साईडला जायचं आहे, पण प्रतिभा कधी विसरायची तर कधी लक्षच नसायचं प्रतिभाचं काय. हे बघ, ही पहिल्यांदा असं म्हटलं नाही, पण हिने असंच केलं, हिने दुसऱ्यांदाच असं केलं डायरेक्ट.
मामे. स्टार्ट.
अरे तू अशी म्हणून
स्टार्ट.
ए बरोबर असते.
चल
लास्ट आहे. स्टार्ट.
स्टार्ट. बरोबर आहे.
स्टार्ट.
म्हणजे खूप 19-20 अशा गोष्टी होत होत्या मध्ये मध्ये, त्याच्यामुळे खूप सारे टेक्स घ्यायला लागले मला. तर मित्रांनो आता सीन असा होता की गाण्याचे बोल असे आहेत, इकरार किया इकरार किया असं करायचं होतं मला आणि प्रतिभाला जायचं होतं इकरार किया हा असं जायचं होतं प्रतिभाला, पण प्रतिभा मध्येच इकरार किया गुल इकरार किया
ए बरोबर, एवढाच सूर आहे काय?
म्हणजे पूर्ण गाणं पण व्यवस्थित होऊन देत नव्हती. म्हणजे जे लास्ट मोमेंट असतो इकरार किया असं, तर त्याच्यामुळे पण प्रतिभाने 2-4 टेक घेतले. माझा डोकासा आउट होतो. मी बोललो प्रतिभा तुला एवढंच सांगतोय, तरी पण काय करणार, चला आपल्याला व्हिडिओ बनवायचं होतं. आणि प्रतिभा थोडीशी सॅड झालेली त्यावेळेला, तर मी बोललो चल प्रतिभा टेन्शन घेऊ नको, नसेल येत तर राहू दे. पण प्रतिभा मेहनत करणं काय सोडत नाही, म्हणजे प्रयत्न करते माझ्याबरोबर. इकरार किया अजून पुढे अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तुमसे.
तुमसे.
परत.
तर मित्रांनो, अजून असे एक टेक होते की जसं प्रतिभा तुमसे तुमसे, म्हणजे जसं प्रतिभाचा असा लुक आहे तुमसे, तसं मला लगेच असं तुमसे.
तुमसे.
तुमसे. तो मध्ये मध्ये कसं कॅमेऱ्याच्या कधी बाहेर जायचो तर कधी टायमिंग मॅच नाही व्हायचा, तर सुजल पण सांगायचा की पुन्हा एकदा सीन, पुन्हा एकदा सीन. असं करता करता तिथे पण आमचे 10-15 तरी टेक झाले असतील.
स्टार्ट.
तुमसे.
तुमसे. हे तर मी तुम्हाला 2-4 टेक दाखवते, कारण व्हिडिओ थोडासा शॉर्ट बनवायचा आहे म्हणून.
तुमसे.
तुमसे.
परत.
कसं वाटलं प्रतिभा तुला व्हिडिओ बनवताना?
खूप छान वाटलं, पण अनुभव पण भेटतात ना कसं करायचे Reels.
हो, ते तर आहेच. आणि त्याच्यानंतर मग अजून पुढे सीन बघा तुम्ही, तुम्हाला कळेल, खूप मज्जा येणार आहे तुम्ही. आणि हो, जे परफेक्ट सीन झाले ते तुम्ही व्हिडिओमध्येच बघा, जो त्याच्यामध्ये सॉन्ग आहे.
3 2 1 स्टार्ट.
आणि मित्रांनो, हा प्रतिभाचा सीन जो असा होता, हा प्यार किया हा हा.
हा हा हा.
आता त्याच्यामध्ये प्रतिभाचा हात तुम्ही बघा असा होता एकदम,
प्यार किया हा हा.
म्हणजे व्यवस्थित नव्हता तो हात, त्याच्यामुळे पुन्हा टेक घ्यायला सांगितलं. माझ्याकडे बघ,
हा प्यार किया.
परत परत परत.
त्याच्याकडे.
त्याच्यानंतर प्रतिभा हा प्यार किया हा हा हा,
हा प्यार किया हा हा हा.
चल
करू.
स्टार्ट.
हा प्यार किया हा हा हा.
हा प्यार किया हा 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 प्यार किया हा हा हा, अशा सगळ्या गोष्टी होत होत्या. आणि त्याच्यानंतर मग मलाच प्रतिभाला सांगायला लागलं, प्रतिभा बघ आपल्याला असं करायचं आहे, हा गाणं जो आहे तो तू स्वतः फील करायचा आहे, तू स्वतः गायचा आहे, मनातल्या मनात गा, नाही तर बिंदास बोलून गा. हे बघ प्रतिभा, हे बघ साईड हो, हे बघ असे आहेस ना, हे बघ हा प्यार किया हा हा हा, समजलं ना, आतून एकदम आला पाहिजे. तू काय करते, हा प्यार किया हा हा, असं नाही, फुल एकदम तू गाणं महसूस कर ना, म्हणजे गाणं आहे ना तू फील कर, हा प्यार किया हा हा हा, गाणं महसूस कर, हा फील कर.
हा, चल चल.
असं प्रतिभाला समजवल्याच्या नंतर प्रतिभाने खूप छान असा टेक दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर प्रतिभाला थोडं म्हणजे गाणं आठवत नव्हतं, त्याच्यामुळे मी बॅकग्राऊंडमध्ये मी गाणं बोलायचो, हा प्यार किया हा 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 असं आहे. तर प्रतिभाला एवढा कॉन्फिडन्स आला की मी गाणं बोलत होतो तर प्रतिभा पटकन मला बोलली, हा गप ना जरा. इथे बघा माझ्याकडे, चल.
3 2 1 स्टार्ट.
करू.
स्टार्ट.
हा प्यार
हा प्या गप ना जरा.
म्हणजे पहिल्यांदा प्रतिभाने मला अरे तुरे केले असं म्हणजे अचानक भयानकमध्ये, आणि त्याच्यामुळे ठीक आहे चला, एक मित्राच्या हिसाबाने जेव्हा आम्ही व्हिडिओ बनवतो तेव्हा आम्ही एका फ्रेंडच्या हिसाबाने असतो. खूप छान वाटलं मला तेव्हा की बाई प्रतिभाने एवढ्या वर्षानंतर मला ते हा गप ना जरा, म्हणजे एवढा कॉन्फिडन्स प्रतिभाला आला होता. आणि उत्कृष्ट असा टेक प्रतिभाने त्याच्यानंतर दिलेला आहे. Reels मध्ये बघू शकता, अजून पुढे बघा, खूप मज्जा येणार आहे पुढे.
स्टार्ट.
दिल मग तू
तर मित्रांनो, प्रतिभाला शिकवता शिकवता मला पण खरंच गरज लागली कोणीतरी शिकवायची. आणि प्रतिभा बोलायची दिलने, मग मी पण बोलायचो दिल से,
Next start.
दिल
दिल से. मग परत सुजल बोलायचं नाही, पुन्हा काहीतरी चुकलंय, पण सुजलने मला सांगितलं नाही. परत प्रतिभा बोलले दिलने, मी परत बोललो दिल से, दिलने. सूर लावून बोल आणि जरा हे कर, सॉन्ग फील कर.
3, 2, 1, स्टार्ट. फिलिंग टाका, स्टार्ट.
दिल
दिल से नाही, परत टेक, परत टेक, परत दिलने दिल से, हा
स्टार्ट.
दिल.
दिल से. नंतर माझ्या लक्षात आलं दिलने दिलने दिल से दिल से इकरार किया, म्हणजे दिलने बोलायचं होतं, मी पण दिलने बोला, पण मी दिल से एक पुढे बोलायचो. त्याच्यामुळे नंतर मला चूक लक्षात आली, मला अच्छा असा टेक आहे. आणि हा पूर्ण व्हिडिओमध्ये खूप मेहनत केल्याच्या नंतर हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने हा व्हिडिओ झालेला आहे. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का नाही, किंवा ह्याचा बिहाइंड सीन तुम्हाला कसं वाटलं ते पण मला सांगा. आणि आता मी प्रतिभाला विचारणार आहे की प्रतिभा व्हिडिओ शूट करताना कसं वाटलं तुला?
म्हणजे मजा पण वाटते व्हिडिओ शूट करताना आणि भीती पण वाटते, कारण पण म्हणजे आपल्याला येईल का नाही अशी पण भीती वाटते ना.
भीती कशाला? नाही, असं काय नाही यार,
पण माझा नवरा असं नाही आहे, तर म्हणजे ते मला सगळं शिकवतात, असं कर तसं.
शिकवायलाच लागेल ना बाई, नाही तर दुसरीला थोडी आणू शकतो मी. <laughs>
ते मला शिकवतात, असं कर तसं कर. 2-3 वेळा केल्यावरच चौथ्यांदा येतं मला. काय हो.
हो, ते तर आहे. प्रतिभा बोलत असते की मी कितीही चांगला व्हिडिओ बनवला, म्हणजे बघा प्रत्येकाची कमेंट असते की प्रतिभाला काही येत नाही.
हां,
चांगल्या कमेंट पण असतात, प्रतिभा खूप छान करते, आता खूप शिकली आहे. पण काहींचे जे असे कमेंट असतात की प्रतिभाला काहीच येत नाही, काय ॲक्टिंग येत नाही. पण प्रतिभा ही जी मेहनत करते, एवढ्या उन्हामध्ये आम्ही जातो, थोडा प्रयत्न करते व्हिडिओ बनवायचा, आणि व्हिडिओ बनवून झाल्याच्या नंतर पण जेव्हा पूर्ण व्हिडिओ फायनल होतो आणि तेव्हा प्रतिभाला अशा कमेंट येतात की हिला काय ॲक्टिंग येत नाही ना. प्रतिभाला खूप दुःख होतं, पण दुःख झाल्याच्या नंतर तिला असं होतं की ह्याच्यापेक्षा भारी आता करणार आपण, परत पुन्हा आपण ह्याच्यापेक्षा भारी करूया.
बरोबर.
म्हणून प्रतिभा कधी माझा साथ सोडत नाही. मला बोलते मी पण तुमच्याबरोबर व्हिडिओ बनवायला येणार, मला पण शिकवा तुम्ही, मला आवड आहे ह्या गोष्टीची. नाही तर काही ना असं वाटतं की मी हिला जबरदस्ती करतो आणि फक्त फ्रेममध्ये उभा करतो, तर तसं नाही आहे मित्रांनो.
हम्म. नाही.
प्रतिभाला स्वतःला आवड आहे म्हणून ती बिचारी एवढ्या उन्हा तानाची तिथे उभी असते, बच्चाला इथे ठेवून आईकडे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघा जेव्हा हा कंप्लीट असेल व्हिडिओ. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये पुन्हा एकदा नक्की सांगा.